नमस्कार माझ्या प्रिय शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र शैलेश काशीद पाटील, शिव शासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे दहा सहा दोन हजार पंचवीस. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत आळेफाटा मार्केटमध्ये कांद्याचे लाईव्ह स्वरूपात लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, प्रथमदर्शनी आज पाहणी केली असता आणि चर्चा केली असता आज देखील आपल्याला आवक कांद्याची मागच्या बाजाराच्या तुलनेत स्थिर पाहायला भे भेटत आहे, म्हणजे आवक ही तेवढीच आहे. असेच नवनवीन प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी शिव शासन आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करा. एक विनंती आहे मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चला तर जाऊया लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी आळेफाटा मार्केटमध्ये कांद्याचे.
पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, चौसष्ट रुपये, पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सदुसष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये. मयूर पाहिजे. बहात्तर रुपये, त्र्याहत्तर रुपये, चौऱ्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये. काय डॉक्टर मालवारी मयूर तुला एकशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये कन्हैया.
गोळा माल एकशे पंच्याऐंशी रुपये दहा किलो झाला.
एकशे तीस रुपये, ब्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये कन्हैया.
गोळा माल एकशे नव्वद रुपये झाला.
एकशे तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकशे एकसष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये विनोद.
रेग्युलर माल एकशे पासष्ट रुपये झाला.
एकशे साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे आठ रुपये आदिती.
दोनशे अकरा रुपये झाला गोळा माल.
एकशे दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा रुपये, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस रुपये, एकशे वीस रुपये गणेश.
मीडियम कांदा मीडियम कांदा एकशे वीस रुपये झाला मीडियम कांदा.
एकशे तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये विनोद.
नमस्कार रेग्युलर आहे ना?
तीस, पस्तीस, चाळीस रुपये, चाळीस रुपये पाठवा, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर रुपये, दहा, पंधरा रुपये गणेश, चाळीस, पन्नास रुपये गणेश.
रेग्युलर माल एकशे पंच्याहत्तर रुपये झाला. एकशे एकशे पंधरा रुपये झाला मीडियम माल.
एकशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर, अठ्ठ्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये.
रेग्युलर माल एकशे ऐंशी रुपये झाला.
एकशे दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा रुपये, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये सचिन, दहा, पंधरा, वीस रुपये पप्पा, एकशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये आदिती, चाळीस, पन्नास रुपये चौपन्न,
मीडियम गोलता एकशे पन्नास रुपये झाला. गोळा कांदा एकशे पंच्याऐंशी रुपये झाला. बादला पन्नास रुपये झाला.
एकशे दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा रुपये, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस, सत्तर, अठ्ठावीस रुपये, एकशे तीस रुपये डबल बी.
एकशे तीस रुपये झाला.
असं काय रुचीतलं असं गाव गावकरामध्ये तुका जोडायची का?
बरं, सदुसष्ट करतात. एकशे सदुसष्ट, अडुसष्ट, किती करू रुचित?
सत्तर सत्तर म्हणला, हा, सत्तर ओके.
एकशे सत्तर रुपये, एकशे एकाहत्तर रुपये देऊ का? ए, पिशवी तोड रे.
नाही, डोक्यात नाही मिरची एकाहत्तर.
रुचीच्या, आमच्या रुचीच्या डोक्यात नाही राहून थांबणार.
काय माहिती बाबा. एकशे एकाहत्तर झाले किती ना?
कोणाचे एकाहत्तर?
गिऱ्हाईक आहे. गिऱ्हाईक तिकडे.
बरं, बहात्तर.
अयो.
एकशे बहात्तर रुपये, एकशे बहात्तर, त्र्याहत्तर रुपये, एकशे चौऱ्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये.
पंच्याहत्तर रुपये.
यशवी बावन्न, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, शंभर रुपये, एकशे एक रुपया, एकशे दोन पाच, एकशे पाच रुपये, एकशे दहा रुपये, एकशे अकरा रुपये करा एस एम व्ही. वीस, पंचवीस, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस कर ट्रिपल बी.
बदला.
पाच रुपये, पाच, सहा रुपये, सात रुपये, आठ रुपये, नऊ रुपये, दहा रुपये, दहा, अकरा, बारा रुपये, बारा, तेरा, पंधरा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, वीस, एकवीस, बावीस, पंचवीस, सव्वीस, अठ्ठावीस, तीस, एकतीस, बत्तीस, पस्तीस, पस्तीस, छत्तीस, चाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस, पंचेचाळीस, पन्नास रुपये, पन्नास, एक्कावन्न रुपये, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, साठ रुपये, साठ, एकसष्ट रुपये, एकसष्ट, बासष्ट रुपये, त्रेसष्ट, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, ट्रिपल बी.
बदला. बदला माल.
शंभर, एकशे दहा, पन्नास, एकशे साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, एकशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे एक रुपया, दोन रुपये, तीन रुपये, पाच रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे सहा, सात, दोनशे अकरा, दोनशे अकरा रुपये, दोनशे अकरा रुपये डबल एस व्ही.
गोळा कांदा. गोळा कांदा. गोळा कांदा.
शंभर रुपये, शंभर, एकशे एक रुपये, पाच रुपये, दहा रुपये, एकशे अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा रुपये, वीस, पंचवीस, सव्वीस, तीस, पस्तीस, चाळीस, एकशे पन्नास, एक्कावन्न, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, एकशे साठ, एकशे एकसष्ट, एकशे बासष्ट, एकशे त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, एकशे पासष्ट रुपये, सहासष्ट, सत्तर, एकाहत्तर रुपये, एकशे बहात्तर, एकशे पंच्याहत्तर रुपये करा एस व्ही.
रेग्युलर माल आहे. हा, मीडियम मुक्कल. एकशे पंच्याहत्तर रुपये रेग्युलर माल. मीडियम मुक्कल.
दहा, पंधरा, वीस, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, पस्तीस रुपये वातावर थोडी, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये डबल, हा डबल पन्नास रुपये, पन्नास रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, साठ, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सहासष्ट, शंभर, शंभर, एकशे दहा, अकरा, बारा, पंधरा, वीस, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये,
शंभर. तू काही नको.
थोडा माल हलका आहे.
एकशे वीस रुपये बोलायचे, एकशे वीस आपले, एकवीस, बावीस, तेवीस, पंचवीस कोणाचे आहे का?
एकवीस.
एकशे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, एकशे सत्तावीस मांडू
हा.
चौकात, एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, एकशे वीस, कांदे चांगले, एकशे वीस, एकवीस, बावीस, पंचवीस, एकशे तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, एकशे साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सत्तर, एकाहत्तर, एकशे बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर एस पी.
तीस कर. पन्नास, साठ, बासष्ट, सत्तर, बहात्तर, चौऱ्याहत्तर, हा.
रेग्युलर माल एकशे पंच्याहत्तर रुपये दहा किलो झाला.
पाच, सहा, दहा, दहा रुपये हा चालतंय मला. एकशे दहा रुपये, अकरा रुपये एस एम व्ही मार्क.
मीडियम एकशे दहा रुपये झाला.
कमी नाही काय ती कांदे? शंभर रुपये, एकशे एक्कावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, ए नव्वद रुपये, एकशे नव्वद, दोनशे एक रुपये, दहा रुपये, अकरा
एकावन्न, सत्तर, नव्वद, दोनशे दहा.
गोळा कांदा.
रुपये, दोनशे अकरा रुपये डबल एस व्ही.
दोनशे अकरा रुपये दहा किलो झाला गोळा कांदा. दोनशे अकरा रुपये दहा किलो.
वीस रुपये, वीस, एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस, छत्तीस रुपये, चाळीस रुपये, बेचाळीस, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये पळू यस.
बदला बदला कांदा.
यसो यसो.